भारताच्या कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने अक्कलकोट रोड महालक्ष्मी मंदिर मार्कंडेय शॉपिंग सेंटरच्या पाठीमागील कैलासवासी राणा बोंबड्याल सभागृहात पक्षाचे जिल्हा समिती सदस्य कॉम्रेड दीपक निकंबे यांच्या अध्यक्षतेखाली लढाऊ कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. यावेळी आडम मास्टर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सोलापूर सारख्या कामगार, कष्टकरी, गोरगरिबांचा रोजगार असणारा विडी उद्योग रसातळाला नेण्याचे पाप केंद्र सरकारने केल्याचा आरोप केला. उद्योगावर 28% जीएसटी लागू करण्यात आला आहे. यापूर्वी कारखानदार दर 1000 विड्यांमागे 16 रुपये भरत होते. त्यामुळे विड्यांचे दर सिगरेटच्या किमतीच्या जवळपास होऊ लागले असून विड्या मुख्यतः गरीब लोक पितात. जर अशा कारणांमुळे विडी उद्योगाला फटका बसला तर धूम्रपान बंद होणार नसून तो सिगरेटकडे ओढला जाईल. सिगारेटच्या उत्पादनात यांत्रिकीकरण असून तेथे खूप कमी कामगार लागतात. परिणाम विडी उद्योगावरील रोजगार संपुष्टात येईल आणि लाखो गरीब कामगारांवर याचा परिणाम होईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला नाही असं म्हणत नाही. काँग्रेसला पाठिंबा दिला, त्यांचं चिन्ह आता 18 तारखेला 10,000 लोकांना सकाळी 9:30ला नॉमिनेशन भरताना जायचा आणि येत्या 6 महिन्यात विधानसभेची निवडणूक होईल. त्यावेळेला माझ्या छातीवर लाल झेंडा असेल, कोयता तोडा असेल, त्यावेळेला आपला चिन्ह कोयता तोडा असेल. या वेळेला जर कोयता तोडा जर निवडून आला, रेनगरची सबसिडी 2 लाख तुमच्या खात्यावर मंजूर केल्याशिवाय.
यावेळी व्यासपीठावर पक्षाचे शंकर म्हेत्रे, व्यंकटेश कोंगारी, मोहम्मद हनीफ सातखेड, रंगप्पा मरेड्डी, अब्राहम कुमार, सिद्धप्पा कलशेट्टी, कामिनी आडम, युसुफ शेख मेजर, नलिनी कलबुर्गी, सुनंदा बल्ला, शेवंता देशमुख, ॲडव्होकेट अनिल वासम, लिंगव्वा सोलापुरे, फातिमा बेग, शकुंतला पाणीभाते, अशोक बल्ला, अखिल शेख, बाबू कोकणे, इलियास सिद्दीकी, शिवानंद झळके, राजेंद्र स्वामी आदी उपस्थित होते.
आपल्यामुळे इंडिया आघाडीचा उमेदवार होता कामा नये, ही स्पष्ट भूमिका देश पातळीवर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने घेतलेली आहे आणि तीच भूमिका आपण महाराष्ट्रामध्ये घेतलेली आहे. महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीचं पार्ट असणाऱ्या महाविकास आघाडीला आपण पाठिंबा दिलेला आहे आणि त्या महाविकास आघाडीचं काम आपण पूर्ण प्रयत्न मन करायचं. आपण आज या ठिकाणी मेळावा यासाठी घेतलाय, आपण इतरांसारखं लाचारी पत्करायची नाही. 1 रुपयाची अपेक्षा आपण या निवडणुकीमध्ये ठेवायची नाही. आपला जो ध्येय आहे, आपला जो उद्देश आहे, तो उद्देश आपण करून घ्यायचं. आपण.